आणि Raj Thackeray यांनी शिंदेंवर केलेल्या टीकेला Uday Samant सध्या उत्तर देत आहेत, पाहूया.
त्याच्यामुळं शेतामध्ये असलेला भात याच्यापेक्षा कापून आणलेलं जे भात होतं, जे आपण सुकवत होतो, त्याच्यावर जो पाऊस पडलेला आहे आणि त्याच्यातनं जे भाताचं नुकसान झालंय, नाचणीचं नुकसान झालंय, त्याला देखील नुकसान भरपाई देण्याच्या संदर्भामध्ये सर्वे करण्याच्या सूचना या महाराष्ट्र सरकारनं दिलेल्या आहेत. आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला महाराष्ट्रातल्या बळीराजाला हेच सांगायचं आहे, माननीय शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, हे सरकार चालवत असताना बळीराजाचं हित कशामध्ये आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजेत, शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा दिलासा मिळाला पाहिजे, यासाठीच आम्ही सरकार चालवतोय. आणि त्याची प्रचिती काल संध्याकाळी अख्ख्या महाराष्ट्रातल्या बळीराजांना आलेली आहे. आता कर्जमाफी कशा पद्धतीनं होणार आहे हा देखील क्रायटेरिया तयार झालाय. जूनपर्यंत कशा पद्धतीनं आम्ही कर्जमाफी करणार आहोत, कुठच्या शेतकऱ्यांना त्याचा दिलासा मिळणार आहे, ती देखील यादी तयार होईल. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्या पद्धतीनं शब्द आपण देतो ती पाळण्याची ताकद शिवसेनेचे मुख्य नेते Eknath Shinde साहेबांमध्ये आहे, मुख्यमंत्री देवेंद्रजींमध्ये आहे आणि अजितदादांमध्ये आहे. हे कालच्या निर्णयानं बळीराजाला आणि महाराष्ट्राला या तीन नेत्यांनी दाखवून दिलेलं आहे. यासाठी जी काही मध्ये टीका होत होती विरोधकांकडनं, इव्हन कृषी मंत्री देखील म्हणाले होते की माननीय Eknath Shinde साहेबांनी कर्जमाफीच्या संदर्भामधला वचननाम्यामध्ये उल्लेख केलेला आहे, ती कर्जमाफी कधी होणार आहे, तर ती कर्जमाफी करण्यामध्ये आज सरकारला यश आलं. त्याच्यामुळे मुख्यमंत्री महोदयांचं देखील मनापासून कौतुक केलं पाहिजे, त्यांना देखील धन्यवाद दिले पाहिजेत. परंतु हे सगळं करत असताना विरोधक ज्या ज्या पद्धतीचं भांडवल करतात त्याला उत्तर Mahayuti चं सरकार हे काम करून देत आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. आणि बळीराजाच्या मागे Mahayuti चं सरकार तर आहेच, परंतु Shiv Sena पक्ष म्हणून आम्ही देखील आहोत. म्हणून परवाच्या पूरग्रस्त परिस्थितीमध्ये स्वतः Eknath Shinde साहेबांनी पुढाकार घेऊन लाखो शेतकऱ्यांना मदत केलेली आहे. त्यामुळे पक्ष म्हणून Shiv Sena तर मदत करतेच, परंतु सरकारच्या माध्यमातून देखील मदत मिळावी यासाठी शिवसेनेनं पुढाकार घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये आम्हाला यश आलंय, हे देखील आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आणि बळीराजाला ताकद देणं म्हणजे आपण ज्याच्या जीवावर जेवतो दोन वेळचं त्याला ताकद देणं म्हणजे महाराष्ट्राला ताकद देणं आहे, महाराष्ट्राच्या संस्कृतीला ताकद देणं आहे. आणि ती संस्कृती आज Mahayuti च्या सरकारनं जोपासली, याबद्दलचं मनस्वी समाधान आमच्यासारख्या सगळ्या Mahayuti मध्ये काम करणाऱ्या मंत्र्यांना.